माझ्या आनंदाचे अश्रू आहेत.
आनंदाचा.
रे.
यांना वाटलं का एफझेड म्हणजे स्पोर्ट बाईक आहे. यांच्यावर पोलीस तीनशे मागित, पण यावेळी ऐकलं नाही, आठ हजार भरून आले.
काय काय बोललेला? काहीच फायनली आम्ही Ekvira आईच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तब्बल तीन दिवस लागले आम्हाला पोचायला.
आरवी नाही येणार.
Hello YouTube family, welcome to my YouTube channel. तर Ajit Mhatre या Aagrikoli व्लॉगिंग चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला जय Ekvira. तर आम्ही आताच उठलोय, म्हणजे पाच वाजता उठलोय आम्ही ना, तयारी झाली. आजचा व्लॉग जाम भारी होणार आहे. तिसरा दिवस आहे. तर आता नाश्त्याचं काम चालू आहे. मिसळ पाव आहे नाश्त्याला, तुम्हाला दाखवतो आता तुम्हाला बाहेर जाऊन. पोरा सगळे काम करताना आमची, तर पाय लचकले ना तर चालताना येत नीट. कामाची आहे ना पोरा, कामाची आहे. टोपा बिपा उचलतात. हजार रुपये दिवस नको मग चालायला चल. आता झाला का तुमचं काम? ए चला आता, काय फक्त नाश्ता करा पुरती झाले. चला चला चला. काय काय आहे?
बघ रातचा टाकना
हा
नाही, यांना पाठवायचा कसा काय?
चला उचल.
आपण जेवणाच्या ते एक्सप्रेसला जातील ना. हा सगळं बुलेरो मध्ये, बुलेरो मध्ये घेतलं.
ओके सकाळी लाजबीज आहे का नाही तुला? पापड घेतले खायला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
हा
नाश्ता नाही भेटला काय? पापड तर पापड
यावरे बिसलेले तुम्ही पिले का? यावरे बिसलेले तुम्ही पिले का?
मी बिना मग कोणाला सांगू नको.
ए मी काय सांगतो, चला आता तू पण
मी कसं येऊ सांग? तुम्ही बारीक बारीक पोरांना गाडी चालवले का ते म्हणा आमच्या केस होल ना तुम्हाला काय बारीक नाही म्हणजे कुठाला आहे तो.
टेम्पोन यो काय बारीक आहे का? इकडं बघा काय रे, काय या
कसा सोयगारीची पाहिजे.
चालाच आहे आता. हा बाई, यो काम एक नंबर करतो तू. हा का मला जाम पटत या काम तुझा. कोण? हा हा, एक नंबर भाई, काम बेस्ट. चला आता आम्ही निघालोय जायला. शू Ekvira माते की आहे. आता आम्ही पोचलो खोपोलीला.
हे लंगायला लागलं,
लंगायला लागलं क्रिकेटर.
आता आमचं सगळ्या बेरिंगी बिरिंगी साफ गेलेले आहे.
आता
बेरिंग घासले तिकडे.
आता पुढचा प्रवास आहे तो आमचा.
पुढे ये, पुढे ये, बस आले.
चला चला मित्रांनो, आता आम्ही जलसेवा करतो. हे बघा पाण्याच्या बॉटल.
शिंगरोबाच दर्शन घेता अंगण वार येत. काहीच आता पोहोचलोय आम्ही शिंगरोबाच्या मंदिराजवळ. ए जय जय शिवाजी, जय. चला नाश्त्याचा टाइम झालेला आहे. इकडे गर्दी बघा किती आहे. ए मग आम्ही पण नाही घाला.
मी मला भेटला नाही अजून.
ए तुम्हाला लागेल का?
आलाच नाही अजून.
चला पाववाले. हा हे तर खाऊन बघता ना आता पाव कसं आणले ना तुम्ही. हो हो नक्कीच खातो. ए थांब इकडे इंटरव्ह्यू चालू आहे.
खाऊन पिऊन पुजारी, खाऊन पिऊन पुजारी करतोय.
चला या मिसळ पाव खायला. ए कधी घाललं रे पाव? ए पाव किती घाल
नवनीतनी दहा, विनीत तीन, मयूरने आठ.
बाबा बाबा
अजून मयूरला बारा लागतील, नवनीतला दहा.
इकडे बघ गाईस काहीतरी तुम्हाला दाखवता का. हे माणसाने वीस पाव घाले, वीस तरी उठ नाही ईशा पटकन टेकून बसले. चला नाश्ता टाइम. बस सगळी गेली. चल बाबा.
आतापर्यंत वीस पाव खाले, अजून पाच पाव मागतं. काय करत आला द्यायला का नाही?
बैठक बघ ना कशी फार
माझ्या आता पोटाला आग लागली, त्याला काहीतरी सांगा.
बेकार काम आहे तुझा.
दुपारी जेवणार नाही.
जो सुख पालखी नाही चालाला तो सुख कशामध्येच नाही.
जय Ekvira.
जय Ekvira.
तर गाईज आताच आम्ही खंडाला घाट क्रॉस केलाय ना, बसलो इथं आम्ही विश्रांतीला. काय भाई कसं वाटतं तुला?
धावत आले धावत कोणाला माहिती पण नाही. माझा मला माहिती धावत आले त्या कोणाला सांगला नाही मी.
क्रिश असतो तू क्रिश.
हा क्रिस झालोच तो, पण जर काही दोन तीन गोष्टी नापास झाल्या म्हणून
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हे कोणा लोणावल्याची तू आम्हाला काही बघायला भेटली नाही. यो असा व्ह्यू आहे बघा.
तुका भेटलेला
तू क्रिश असता तर याच्यावर चरला असता काही झाली व
चालला असता कुठं पहिले कोणत्या ऍक्सिडेंट होता लगेच वाचवलं असता प्रत्येकाला, काय काम केलं असता.
बेकार र.
किती आता हा
चला आता आम्ही जाऊ पुढे, डायरेक्ट स्टारबक्स मध्ये भेटू. पोराओ मस्ती नाही करू का पहिले अंगाव. इथं पोलीस चौकी माग आहे, तिकडे नेऊन टाकता ना.
पुढे सगळं स्टारबक्स आहे आपल्या मंडळावरून या तिथं लड्डू मुठ्ठा स्वामी, लड्डू मुठ्ठा स्वामी.
पंखा नाही तर तो पण बंद केला असता. काय सांगतो
पोराओ अजिबात उठू नका, झोपा बिंदास.
झोपायला आलो ना आपण.
याचा ऐकू नका. उठा चला नका रे, झोपा रे.
हे बघ, पहिले सांगा अकराच्या आत पोचलं पाहिजे.
आता रुपया बोलवायला लागला, उठा. रिसॉर्टला आणले ना, चला रे.
रिसॉर्टला आणली ना, बसवले बाहेर.
अरे आपला बॉस येतो.
बॉस येतो की बॉस.
ए पटापट कापा रे. बिड्डा बिड्डा भेंड, अजून काय इकडे पण ते बिड्डा का? सगळे आराम करताना आता. इकडे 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 काय आहे बघ ना. गाईस तुम्हाला लोणावळा मधला हा पॉइंट माहित आहे का तुम्हाला? आयशा विला. ही गाडी बघा, रोल्स रॉयल. हो खतरनाक काम आहे. हिला बनवायची का आपण नेऊन घरी? <laughs> आता पॅक केला रे. चला रे चला पोरावो, चला जेवायला चला.
कनियाला कनियाला सिस्टीम म्हणून दे आपल्याला जाका.
हा आचारी हे सोय करता भाजी भाजी. गाईज मस्त जेवण करून झालंय आणि पालखी घेऊन निघालोय. पोचलो आहे स्टारबक्स स्टारबक्स स्टारबक्स. चला ही नवीन आले. वा तर पालखीवाले दिसत ना आमच्या ह्याच्यामध्ये. बिसलेरी पिऊन पिऊन थकलो, आता स्टारबक्सचा पाणी प्यायला आले हो. पाणी कोण पित आहे? स्टारबक्स पाणी पित आहे. कॉफी भेटली नाही बाईला. चला पाणीच प्या, कॉफी नका पिऊ. माणूस काही घेत काही नाही, निस्ता वाकरां घातले स्टारबक्स मध्ये. मंगळवारच्या बाजारात आले का रे तू? ठेव चल. माझी काय कॉफीच कॉफी. अर्धा तास घालवला का यांच्या ऑफरचे मागे नाही माणसाला कटालो. आले एकदाच्या कॉफ्या या. चला हे एक वेळा बघता पण आल्या निघलं. ए पोराव कवा येईल तुमची कॉफी? ते तिकडे दुकान कॉफी कवा येतील? तोंडाने बिचारे. हा शिजवत घेतले का? मग आम्हाला काय शिजवून दिला लगेच? आम्ही पण अर्धा तास घालवला ना. तो बघ तुमचा तिकडे बसले तिकडे जाऊन. गावातली पब्लिक आले. या, डाय आल्या कुठे? डाय नाचायला शिरले.
माझ्या आनंदाचे अश्रू आहेत.
आनंदाचा.
उदो उदो जय जय.
ए, आरती आहे ना? ए, पाच कापूर, ए, आरती आहे ना? ए पोरांनो घाई करा ना, आरती आहे ना, आरती आहे ना? कापूर अंग त्यान.
तर गाईज आता आपल्या सोबत आहे प्रतीक पाटील टार्झन ऑफ टेंबिवली. तर काय झाला?
यांना माहित नाही काय आमची स्पोर्ट बाईक नव्हती. यांना वाटलं का एफझेड म्हणजे स्पोर्ट बाईक आहे. यांच्यावर पोलीस तीनशे मागित, पण यावेळी ऐकलं नाही, आठ हजार भरून आले.
बाबा
जाम पैसा आहे, जाम पैसा आहे आमच्यावर.
बा
तीनशे रुपये काय तोर पुढे गेले ना, गाडी पण पंक्चर झाली. ते त्या सांगितलं नाहीये, त्या पण सांगा.
बाबा अरे बस बस नाही आला असता सहाशे रुपयाने आला असता ना.
दीड हजाराचा नॅपकिन आहे त्याचा बासकले.
काय होता?
दीड हजाराचा नॅपकिन त्याला विचार ना, नॅपकिन किती माग होता
काही नाही, शंभर रुपयाचा पण नाही. ए डबल ए ले हार्ड.
आपण नॅपकिन माझा तो पंचवीसशेचा एक नॅपकिन होता, तो गेला. निशांनी काय लोचा केला नॅपकिन माहित नाही.
डबल ए बद्दल काय बोलायचं?
तिला आले ना जरा चालाचा माणसानी, गाडीनच बसून नाही राहायचा. हा फॅनच का माझा? फॅनच का माझा? हा thank you. तुम्ही केव्हा पोचायची? पालखी आपली तिकडे पोचली. काय सांगले तुम्हाला पाणी वाटले तर?
थंड पाणी वाटला.
तीन पोरांचा आशीर्वाद दिले मला, त्याला सातचा
ए दिले
सात पोरा.
त्याच्यावर काय सांगून सांग पाहिजे नाही.
सात ए सात ना तीन दहा झाली, दोन तुम्ही घ्या आजूबाजूची,
त्याला
आमची तिघांची टीम बनवू एक
तिघांची टीम.
ए चला शर्तीना शर्तीना
खतरनाक काम आहे रे तुमचा. चला आपल्याला तिकडे झाला जाय अजून.
शर्तीना जा शर्तीना.
तो दिसतो आईचा
रस्ता पण असा खतरनाक आहे.
माझ्या आईला देऊन दिसतो तो.
हापडे हापडे.
काय काय बोललेला?
तुला सांगणे अंगाला तुझे तुला तुला माहिती अंगाला तुझे काय अरे आवडे कुठे बाबू, आवडे कुठे, आवडे कुठे?
खतरनाक बघत आहे.
उचल उचल कालीजान मार कालीजान
नाही नाही आवडे कुठे नाही बाबा माणसाने
लांगो पर.
त्याला तुला
झाली लगेच दोस्ती वाटत.
आता तुला वरती तिथे
कशाला पप्पाला काय फोन करत?
साखली आणलं
कशाला लागली?
संतोष तो आणतो आपण कसं आणतो भंडारा भरून ठेवायचा आणतो. घरी दिला होतो तरी तोपर्यंत मी पण आर्मी म्हणणार, तुम्ही आर्मी म्हणजे शेवटी तुम्ही आपण आम्ही
पाच पाच वेळा पाच वेळा पडला
तेव्हा भारी काम केला तुम्ही सगळे.
खतरनाक मजा आहे, खतरनाक मजा.
मला बघायचं आहे का व्हिडिओ पाठव मला बघायचं.
हा तुला बाय पर्सनल पाठवतो व्हिडिओ ते.
बाबा माझी देवा.
गाईज फायनली आम्ही Ekvira आईच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तब्बल तीन दिवस लागले आम्हाला पोचायला. ही बघा आमची गावातली सगळी मंडळी इथे पोहोचलेली आहेत. तू गाडी घेऊन आले, गाडी घेऊन आले. पालखी कुठे आहे आपली? Ekvira माते की. ए बाबांनो, मी काय सांगतो तुम्हाला, नीट पाया बरा. पुढच्या वर्षी करायचं आहे आपल्याला का या वर्षी? तर नवा दिवस बोला. हा चला लवकर येऊ दे एकदाची, आम्हाला भेटायला पाहिजे नाचाला लवकरच.
भक्तांना नम्र विनंती, कृपया कारवाई करण्यात येईल.
ती खुश झाले मॅच जिंकल आता म्हणून.
मॅच जिंकला अजून काय मंदार आपला पंचवीस पाहिजे चार बॉल, पण मंदारने चार सेकंद.
गाईज ब्लॉग टाकायला मला टाइमच नाही भेटला, एडिट करायचं होतं आणि त्याच्यात चालायचं पण होतं, टाइमच नव्हतं. आता मी चढता चढता ब्लॉग अपलोड केलाय.
जय उदो उदो I low I low I low I low आर्मी कर व्हिडिओ.
आरवी नाही येणार.
मस्त आई माऊलीचं दर्शन भेटलेलं आहे गाईज मला. जय बघा दर्शन. चाल भाई, आपली पब्लिक. कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तर गाईज, परत आम्ही लाईनीला लागलोय. ही सगळी पब्लिक आमची गाईज मस्त. चला.
Hi guys.
Ekvira माते की. Ekvira देवस्थान ट्रस्टचे धर्मवीर मित्रमंडळ जुनांदुर्खी करून खूप खूप आभार आहे. आम्हाला मान दिला, पालखीचा सन्मान दिला, त्याबद्दल या संपूर्ण Ekvira ट्रस्टचे आम्ही आभार आहोत. धन्यवाद. Ekvira माते की. आई माऊलीचा, जोगेश्वरी माते की.